नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी महिने आणी सण उत्सव। चैत्र गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती. वैशाख अक्षय तृतीया. ज्येष्ठ वटपौर्णिमा. आषाढ गुरुपौर्णिमा, आषाढी एकादशी. श्रावण रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी, नागपंचमी आणि पोळा. भाद्रपद गणेश चतुर्थी आणि गौरीपूजन. अश्विन दसरा, दुर्गाष्टमी म्हणजे नवरात्री. कार्तिक दिवाळी. मार्गशीर्ष दत्त जयंती. पौष मकर संक्रांती. माघ महाशिवरात्री. फाल्गुन होळी, रंगपंचमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.